नमस्कार. कृषीदर्शन या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. शेतकरी बांधवांनो, सध्याच्या काळात रब्बी हंगाम जोरात सुरू आहे. त्यात तेलबियांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांना बरेचदा काळजी असते ती त्यांच्या पिकांवर कुठलीही कीड किंवा रोग लागू नये याची. आणि याच अनुषंगाने आजचा आपला विषय आहे रब्बी हंगामातील तेलबियांवर कीड आणि रोग व्यवस्थापन. आणि याविषयी चर्चा करण्यासाठी आज आपण आमंत्रित केलेलं आहे कृषी महाविद्यालय नागपूर येथील जवस व मोहरी संशोधन प्रकल्पाचे तांत्रिकी सहाय्यक शरद भूरे यांना. सर, तुमचं कृषी दर्शन या कार्यक्रमात खूप खूप मनापासून स्वागत.
Thank you ma'am.
Sir, रब्बी हंगामात तेलबियांचं नेमकं काय महत्त्व आहे?
तेलबियाचं पिकाचं महत्त्व आपल्याला बघण्याचे झालं तर आज वाढत्या लोकसंख्येमुळे आज आपल्या भारत देशामध्ये खूप मोठं एक तेलाचं आव्हान आहे.
बरोबर.
कारण लोकसंख्या एवढ्या जोरात वाढत आहे की त्यांना खाद्यतेल तेवढेच पुरवणं आज भारतापुढे कठीण एक आव्हान तयार झालेलं आहे. तर आज भारत आपला बाहेरच्या देशामधून आयात करताना जसं पाम ऑइल झालं, त्यामध्ये सोयाबीन तेल झालं, तर असे हे तेल आपण आयात करतो.
बरोबर.
यामुळे काय होते की परकीय चलनावर ताण तयार होतो आणि थेट ग्राहकांवर याचा परिणाम दिसून येतो. परंतु आपल्याला तुम्ही विचारल्याप्रमाणे की ह्या तेलाचं महत्त्व काय, तर महाराष्ट्रामध्ये या पिकाला घेण्याकरिता अनुकूल वातावरण आहे. मग आपल्याला आत्मनिर्भर होण्याकरिता आपल्याला वातावरण अनुकूल असल्यामुळे आपल्याला हे पीक म्हणजे कुठलं महाराष्ट्रामध्ये घेण्यासाठी जे पीक आहेत समजा की त्याच्यामध्ये करडई आहे, जवस आहे, मोहरी आहे, हे खाद्यतेलाचे पीक आपण इथं घेऊ शकतो. आणि भारत देश दुसऱ्या देशावर जो खाद्यतेलाबाबतीत अवलंबून आहे हा अवलंबन आपण कुठेतरी कमी करू शकतो.
बरोबर.
तसेच या पिकांना महाराष्ट्रामध्ये अनुकूल वातावरण आहे, तर त्याच्यामुळे आपण हा पीक या महाराष्ट्रात घेऊन एक चांगला उत्पादन घेऊन शेतकऱ्यांचा जो उत्पन्न आहे तो वाढवून या शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यास मदत करू शकतो आपण.
हो. पण ज्या शेतकऱ्यांना आता तेलबिया लावायच्या आहेत तर त्याच्यासाठी जमीन कशी तयार करावी?
जमीन तयार करताना आपल्याला सुरुवातीला त्याला एक डीप प्लोईंग, ज्याला आपण खोलगट नांगरणी म्हणतो, ती करणे अत्यावश्यक आहे. आणि त्यांना झालेल्या नांगरटीला एक रोटावेटर करणे म्हणजे जमीन भुसभुशीत करण्याकरिता ते महत्त्वाचे आहे. कारण हे जे तेलबिया बिया आहेत हे आकाराने बारीक आहेत, यांची उगवण क्षमता व्यवस्थित होण्याकरिता एक चांगली जमीन तयार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
पण मग त्याच्यासाठी योग्य वेळ कोणती?
तर योग्य वेळ म्हणजे ही आहेत थंडीचे पिकं.
अच्छा.
त्याच्यामुळे या पिकाच्या पुरेपूर उत्पन्नाकरिता आपल्याला त्याचे योग्य वेळेत पेरणं अत्यंत आवश्यक आहे. तर ते वेळ म्हणजे की बा 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर हा त्यांचा एक व्यवस्थित कालावधी आहे.
अच्छा.
कारण ह्या पिकाला या वेळेस पेरला आपण तर त्याच्या पूर्ण कालावधीमध्ये एक चांगलं वातावरण मिळतो आणि उत्पादन क्षमतेस वाढ मिळते.
अच्छा. पण मग यात काही सुधारित केलेल्या जाती सुद्धा आहेत, तर त्या कुठल्या?
साहजिकच की शेतकऱ्यांनी तेलबीक बिया पीक घेण्याकरिता सुरुवातीला लक्ष दिलं पाहिजे की वाण कोणता वापरू, कारण वाणाशिवाय उत्पन्न नाही.
हां. बरोबर.
तर जसं आता आपण विचार केला की बा मोहरी हा पीक आहे, तर ह्या मोहरी पिकाकरिता जसा कृषी विद्यापीठ अकोला ने प्रसारित केलेले वाण जे आहेत जे चांगले उत्पादनशील आहेत ते म्हणजे एक TAM TAM 108-1, तसेच यावर्षी मागच्या वर्षी प्रसारित केलेले नव्याने एक चांगला वाण आहे तो म्हणजेच PDKV Kartik.
हं, हं. हं, हं. हं, हं. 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 अच्छा.
जवसाच्या बाबतीत बोलायचे झाल्यास PDKV Sharda हा पण मागच्याच वर्षी प्रसारित झालेला चांगला वाण आहे.
हं.
PKV NL 260 आहे आणि NL 97 हे एक चांगले उत्कृष्ट वाण जवसाचे आहेत.
हं, हं.
त्या बाबतीत आपण जरी करडईचा विचार जरी केला तर हा एक चांगला पीक आहे, आपल्या आरोग्यासाठी पण चांगला पीक आहे तेलाच्या बाबतीत आणि उत्पन्नासाठी पण चांगला एक पीक आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं.
तर याचे वाण जरी आपण विचार केला तर नारी 6 आहे, PKV pink आहे, AKL 207 आहे.
अच्छा. हं, हं.
तर ही असे चांगले वाण जे आहेत हे या पिकाकरिता वापरायला काही हरकत नाही.
पण मग त्या पिकांसाठी बियाणांचं काय प्रमाण असतं?
बियाणं प्रमाण कुठल्याही पिकाला हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण कॉस्ट ऑफ कल्टिवेशन आपल्याला कमी करण्याकरिता त्याचे पूर्ण आपल्याला सोईंगपासून म्हणजे पेरणीपासून आपल्याला बियाणं कधी लागते, किती लागते हे सर्व महत्त्वाचं आहे.
हं. अच्छा.
तर हेच पीक आपण विचार करू की जसा रब्बी हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या पिकापैकी जसं मोहरी आहे, तर मोहरीचे बियाणं खूप आकाराने बारीक आहे, तर त्याच्यामुळे त्याचं योग्य प्रमाण म्हणजे 3.5 ते 4 किलो प्रति हेक्टरी हे घ्यायला पाहिजे.
हो. हं. अच्छा.
जवसाचा जरी विचार केला आपण तर 15 किलो प्रति हेक्टरी आणि करडईचा जरी विचार केला तर 10 ते 15 किलो प्रति हेक्टरी बियाणे वापरून पेरणी करायला पाहिजे.
हं. हं. पण मग पेरणी करताना त्याचं अंतर काय असायला पाहिजे?
हेही बरोबर आहे की आपल्या हा जो एवढा कमी सीड रेट आहे म्हणजे बियाणं आहे एका हेक्टरला लागणारा, हा समप्रमाणात पडणे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हां. हां. अच्छा.
कारण एखाद्या पिकाला चांगला उत्पादन देण्याकरिता त्याची पेरणी व्यवस्थित होणे हे सर्वात महत्त्वाचं आहे.
हं.
तर पेरते वेळेस मोहरी आणि करडई हे असे दोन पिकं आहेत की हे उंच वाढणारे आहेत, त्याच्यामुळे याला दोन लाईनमधील अंतर हा 45 सेंटीमीटर राहायला पाहिजे आणि दोन झाडामधला अंतर जो आहे तो 10 ते 15 सेंटीमीटर राहायला पाहिजे.
हं, हं. अच्छा.
जवसाचा जरी विचार केला आपण तर दोन लाईनीमधला अंतर, जे दोन लाईन्स आहेत पेरणी करताना जे लाईन्स आहेत त्या लाईनमधला अंतर 30 सेंटीमीटर राहणे गरजेचं आहे.
हं. हं. अच्छा. पण मग बियाण्यांची जी प्रक्रिया असते ती का आणि कशी केली जाते?
काय असते की कुठल्याही पिकाला चांगला निरोगी वातावरण मिळण्याकरिता, निरोगी वातावरण मिळेल तर उत्पादन चांगलं मिळेल.
हं. बरोबर.
तर बीज प्रक्रिया अशी गोष्ट आहे की सुरुवातीला करणारी प्रक्रिया म्हणजेच बीज प्रक्रिया, आणि ही केल्यामुळे काय होते की उगवण क्षमता चांगली होते, निरोगी बियाणे उगवतात आणि उत्पादनामध्ये चांगला भर पडतो.
हं. हं, हं. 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 हं.
एकंदरीतच शेतकऱ्यांचे कॉस्ट ऑफ कल्टिवेशन म्हणजे पुढे येणारे रोग आहेत त्याच्यापासून सुटका होते.
हं. मग रब्बी हंगामात जे पिकं लागतात तर त्याचं खत व्यवस्थापन कसं करायचं?
खत व्यवस्थापन सर्वात महत्त्वाचं आहे, कारण उत्पादन घेतो म्हटलं तर त्याला आवश्यक तेवढा नत्र, स्फुरद, पालाश हे महत्त्वाचं आहे, आपल्याला माहीत पाहिजे.
हं. बरोबर.
तर करडईचा जरी विचार केला आपण तर करडईमध्ये 40 किलो नत्र आणि 25 किलो स्फुरद प्रति हेक्टरी या पिकाला पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
मोहरीचा जरी विचार केला तर ओलिताखाली 50 किलो नत्र आणि 40 किलो स्फुरद.
हं. हं, हं.
जवसाचा जरी विचार केला तर 50, 60 आणि 30 म्हणजे 60 किलो नत्र आणि 30 किलो स्फुरद आपण दिल्यास ते या पिकाचा चांगला उत्पन्न घेऊ शकतो.
हं.
सोबतच मायक्रोन्यूट्रिएंट ज्याला आपण म्हणतो की हे जसं झालं आहे याचे NPK म्हणजे आवश्यक तेवढे, परंतु ॲडिशनल काही मायक्रोन्यूट्रिएंटची म्हणजे सूक्ष्म खताची आवश्यकता असते. त्याच्यामध्ये आपण बोरान द्यायला पाहिजे, सल्फर द्यायला पाहिजे, पेरणीच्या वेळीस 20 किलो सल्फर द्यायला पाहिजे.
हं, हं. हं. हं.
याने काय होते की तेलबिया पीक असल्यामुळे तेलाचे प्रमाण चांगले वाढते आणि एकंदरीतच आपला उद्देश तो आहे की आपल्या तेलबिया पिकांमध्ये तेलाचे प्रमाण चांगलं राहावं, तर त्याची ती मदत होते.
हं. बरोबर. बरोबर. सर, जसा आजचा आपला विषयच असा आहे की कीड आणि रोग व्यवस्थापन. पण रब्बी हंगामात नेमक्या किडी कुठल्या असतात?
रब्बी हंगामात पिकावर येणाऱ्या किडी, तर वेगवेगळ्या पिकाला वेगवेगळी कीड असते.
हां. अच्छा.
परंतु जसे आपण ह्या रब्बी हंगामामध्ये जे पीक घेत आहोत मोठ्याने म्हणजे करडई झाला, मोहरी झाला आणि जवस झाला, म्हणजे रब्बी हंगामात घेणारे पीक आहेत.
हां. बरोबर.
तर करडई म्हणजे शापलावर आणि मोहरी या पिकावर मावा ही कीड प्रमुख आहे.
हं.
तसेच जवसावर गादमाशी म्हटलं जाते, बर्डफ्लाय म्हटलं जाते, म्हणजे गादमाशी ही एक त्याची प्रमुख कीड आहे.
हं. हं, हं, हं. पण मग शेतकऱ्यांनी कसं ओळखायचं की आता कीड लागणं सुरुवात झाली आहे?
आपला शेतकरी नेहमी शेतावर फेरफटका मारत असतो, तर त्यावेळेस काय होते की बांधाच्या कडेनं सुरुवात या मावा किडीची होते.
हां.
तर मावा कीड आली कशी हे ओळखण्याकरिता तिची ETL level पण, म्हणजे आपण स्प्रेइंग करायच्या आधी आपण त्याची ETL level म्हणजेच आपण त्याला इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल म्हणतो, तर ती बघणे आवश्यक आहे की आता फवारणीची गरज आहे का.
अच्छा. सर, तुम्ही आत्ता म्हणाला की इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल, ते नेमकं काय?
हो, इकॉनॉमिकल थ्रेशोल्ड लेवल ही अशी लेवल आहे की किडीची व्यवस्थापन आपल्याला ह्या लेवलमध्ये करायला पाहिजे. ही जरी पातळी जरी ओलांडली, म्हणजे ETL level हे अशी एक पातळी आहे की ही पातळी ओलांडल्यानंतर जरी आपण व्यवस्थापन केलो तर आपल्या खर्चापेक्षा जास्त खर्च त्या कीड व्यवस्थापनाला लागतो.
हं. हं.
एकंदरीतच कीड खर्च किडीसाठी नियंत्रण करून काही फायद्याचे नसते.
हां.
म्हणून सुरुवातीला जसे आता आपण उदाहरणार्थ म्हणू शकता की जसा मावा येतो, प्रमुख कीड आहे मोहरी आणि करडईला मावा, तर हिची इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल काय आहे, ती पातळी काय आहे, तर हे आपल्याला जाणणे आवश्यक आहे.
हं. हं, हं.
तर ती पातळी अशी आहे की 20% जरी आपल्याला इन्फेस्टेशन जरी झालं तर आपण इकॉनॉमिकल पातळी आली वा हे आपल्याला माहीत होते आणि आपण त्यावेळेस स्प्रेइंग करायला पाहिजे.
हं, हं. हं. पण मग जैविक पद्धतीने काही नियंत्रण आपण करू शकतो का?
जैविक पद्धतीनं नियंत्रण करायला सुरुवातीला शेतकऱ्यांनी जैविक पद्धतीनेच नियंत्रण करायला पाहिजे.
हां.
कारण काय होते की या वाढत्या रासायनिक क्रियेमुळे किंवा आपण जास्तीत जास्त प्रमाणात रासायनिक घटक वापरतो, त्याच्यामुळे आज आपल्याला माहीत आहे की पिकं तर जाऊ द्या, परंतु आपल्याच आहारावर विपरीत परिणाम आपल्याला दिसून येत आहे.
हं. हं.
तर या किडीचा जैविक नियंत्रण करण्याकरिता सुरुवातीला आपल्याला बीज प्रक्रिया तर करावा लागणार आहे, परंतु आपल्याला जसा कीड व्यवस्थापनाकरिता निसर्गतः उपलब्ध असलेले जे मित्र कीटक आहेत, जसं आपण त्याला लेडी बर्ड बिटल
हं. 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 हं.
जो आहे तो मावा किडीला दिवसातून 56 मावा खातो असे म्हटले जाते.
अच्छा.
हो, आणि त्याच्यानंतर काय होते की दुसरी एक अशी माशी आहे सिरफिट फ्लाय, ती दिवसातून 100 मावा खाते.
अच्छा.
म्हणजे निसर्गातसुद्धा आपल्याला परमेश्वरानं ईश्वरानं हे एक देणगी दिलेली आहे की मित्र कीटकाची.
हं, हं, हं.
तर ही झाली मित्र कीटक, परंतु याही व्यतिरिक्त आपल्याला जैविक बुरशीनाशकं पण आहेत किंवा जैविक कीटकनाशकं पण आहेत.
हं, हं, हं. हं.
तर ते म्हणजे कोणते, तर मेटारायजियम ॲनिसोप्ली आहे, व्हर्टिसिलियम लिकानी आहे. तर हे काय करतात जैविक बुरशीनाशकं त्या किडीवर वाढ करतात आणि एकंदरीतच त्या किडीला मारून टाकतात.
हं. हं.
त्याच्यामुळे आपण सुरुवातीला जैविक घटकाकडे बघणे आवश्यक आहे.
सर, मग फवारणीची योग्य वेळ काय आणि त्याची योग्य पद्धत काय आहे?
फवारणीची योग्य वेळ म्हणजेच आपल्याला पिकाला आवश्यक कधी आहे ही आपल्याला माहिती झाली की आपण फवारणी घेऊ शकतो.
हं.
फवारणी घेते वेळेस आपण सुरुवातीला जो डोज आहे तो वापरणे आवश्यक आहे, कारण आज शेतकरी जास्त डोज वापरून आपला स्वतःचा नुकसान करून घेत आहे.
हं. हं. हं.
व्यवस्थित डोज त्याच्यामध्ये जसं आपण कीटकनाशकाचा जरी विचार केला, रासायनिक कीटकनाशकाचा जरी विचार केला तर जे मावा कीड आहे हे सकिंग पेस्ट आहे, हे रसशोषण करणारी कीड आहे.
हं. हं. सर, याविषयी आपण अजून जाणून घेणार आहोत, पण तत्पूर्वी वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. दर्शक हो, तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. सर, विश्रांतीला जाण्यापूर्वी आपण फवारणीविषयी सांगत होतात, तर ते तर आम्हाला सांगाच, पण त्या व्यतिरिक्त कुठली कीटकनाशके वापरायला हवी ती सुद्धा आम्हाला सांगा.
फवारणी कधी आणि कशी मारण्याकरता आपण जे म्हणत आहोत तर कधी पण फवारणी ही सकाळच्या वेळी मारायला पाहिजे.
अच्छा.
जी हवेची आर्द्रता असणे आवश्यक आहे, कारण काय होते की बा आपण जेव्हा दुपारी औषधी मारायला जरी गेली तर ते उष्णतेमुळे किंवा हवेमुळे सकाळी आर्द्रतेवेळेस हवा कमी राहते, तर त्याच्यामुळे सकाळी कधीही औषध मारणे हे अत्यंत गरजेचे ठरते.
हं. हं. आवश्यक. हं.
आणि सकिंग पेस्ट जे आहे मावा या किडीला, म्हणजे करडईवर मावा येतो आणि मोहरीवर पण मावा येतो, तर मावा किडीचा जरी विचार केला आपण तर त्याकरिता आपल्याला इमिडाक्लोप्रिड आहे जे की 2.5 ml प्रति 10 लिटर वापरायला पाहिजे.
हं. हं. हं.
नंतर आहे की डिनोकॅब आहे, डायमिथोएट आहे, डायमिथोएट ही 10 ml प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायला पाहिजे.
हं. सर, मग रब्बी पिकांवरील जे रोग होतात ते कुठले?
रब्बी पिकावरील तेलबिया पिकांवरील जे रोग आहेत ते रोग म्हणजे एक मर रोग सर्वात महत्त्वाचा रोग, जसा जवसावर पण एक मर रोग येतो आणि अल्टरनेरिया ब्लाईट जो याच्यावर पण येतो, तिन्ही पिकावर येतो, म्हणजे करडई आहे, मोहरी आहे आणि जवस आहे, याच्यावर पण अल्टरनेरिया ब्लाईट येतो.
हं. अच्छा. हं. हं. अच्छा. हं. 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 हं, हं.
आणि एक आहे की बा जो स्टेम रॉट आहे तो मोहरी या पिकावर येतो.
हं. अच्छा. पण मग या रोगांची लक्षणे काय असतात?
लक्षणे म्हणजे की विल्ट जरी असेल तर पिकाचा जो शेंडा असतो तो खाली म्हणजे खाली मुरझडतो आणि जे पाने आहेत ते टवटवीत नसता म्हणजे न राहता जसे झुकल्यासारखे होतात, एकंदरीतच झाड खाली कोलमडून पडतो.
हं. अच्छा. हं. हं. अच्छा. पण मग या सगळ्यात व्यवस्थापन कसं काय करायचं?
रोगाचं व्यवस्थापन करण्याकरिता तिथं पण आपल्याला सीड ट्रीटमेंटपासून विचार करावा लागेल की सुरुवातीची आपण जर सीड ट्रीटमेंट केला तर ह्या रोगाला बळी पडण्यापासून शेतकरी वाचू शकते.
हं. हं, हं. हं.
त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचा रोग आहे की बा रोग याला आपण आळा कसा घालू तर व्यवस्थित सुरुवातीला पेरणी महत्त्वाचं आहे. पेरणी म्हणजे कसं योग्य वेळ, कारण कुठल्याही रोगाला अनुकूल वातावरण मिळणे म्हणजेच त्याचा प्रादुर्भाव वाढणे.
हं. हं, हं. आवश्यक. बरोबर.
तर जसं आपण सुरुवातीला म्हटलो की बा योग्य पेरणी वेळ म्हणजे की बा सप्टेंबर ते ऑक्टोबर, आणि ऑक्टोंबरच्या सुरुवातीला म्हणजे 30 ऑक्टोंबरपर्यंत जरी पेरणी केली आपण तर हा जो भुरी रोग आहे, भुरी रोग जो याच्यावर येतो, आपल्या मोहरीवर येतो, तर हा काय असते की फेब्रुवारीनंतर वातावरण वाढायला लागतो, म्हणजे एंडिंग फेब्रुवारीची एंडिंग झाली किंवा सुरू झाली की वातावरणचा टेम्परेचर वाढायला लागतो.
हं. हं. हं, हं. हं. हं.
तर अशा वेळेस काय होते की ह्या भुरी रोगाचा प्रादुर्भाव वाढणे सुरू होते.
बरोबर. अच्छा. पण मग IPM ही जी पद्धत आहे त्यामुळे उत्पादनात कसा काय फरक पडू शकतो?
IPM ही पद्धत म्हणजे एक इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट, त्याला एकात्मिक व्यवस्थापन आपण ज्याला म्हणतो.
अच्छा.
हा व्यवस्थापन म्हणजे नुसता रासायनिक बुरशीनाशके किंवा एखाद्या रोग नियंत्रण करण्याकरिता वापरण्यात येणारा फक्त रासायनिक व घटनावर अवलंबून नसून आपण सुरुवातीपासून म्हणजे आपली पेरणी जरी आपण डीप प्लोईंग करून जरी व्यवस्थित त्याला आपण ठेवलं, म्हणजे रोटावेटर वगैरे केलं आणि 10-15 दिवस आपण चांगली हडकू घेत दिली आपण उन्हामध्ये, तर जे काही जमिनीमधील बुरशी आहे ती नाहीशी होईल.
हं, हं. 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 हं, हं. हं.
त्यातल्या त्यात सुरुवातीला आपण योग्य वेळे पेरणी केली तर जो काही अनुकूल वातावरण आहे तो मिळणार नाही.
हं.
त्यातल्या त्यात जे इंटरकल्चर ऑपरेशन आहेत ते जरी आपण व्यवस्थित केले, पिकाला जास्त घनतेने न पेरता अगदी व्यवस्थित जरी पेरलं, जे स्पेसिंग सांगितलेली आहे की 45 बाय 10 वगैरे, यांनी जरी पेरलं तर बरोबर म्हणजे उत्पादन क्षमतेमध्ये वाढ होईल.
हं. हं. मग आता पीक झालेलं आहे, मग पीक काढण्याची वेळ योग्य कुठली?
पीक काढण्याची वेळ म्हणजे जसा पिकाचा कालावधी असतो, जसा मोहरीला 90 ते 100 दिवसाची जे वाण आहे, तर ही काय होते की बा आपण शेंगा कशा परिपक्व होतात तर ब्राऊन कलर जरी झाला, करडा जरी कलर झाला त्याच्या शेंगाचा, तर समजून जायचा 50% शेंगा जरी करड्या व्हायला लागल्या तर समजून जायचे की त्या पिकाची मॅच्युरिटी आली.
हं. हं. हं, हं. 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 हं.
आपण त्यांना तशा वेळेस कापून शेतामध्ये तसंच 10 दिवस आपण जरी ठेवलं तर अशा पद्धतीने त्याची काटणी करायला पाहिजे.
हं, हं, हं. अच्छा. पण मग बाजारभाव सुधारण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे?
बाजारभाव सुधारण्यासाठी शेतकऱ्यांनी एकत्रित शेती करणे आवश्यक आहे तेलबियाची.
हं.
कारण का होते की बा आज महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगामामध्ये शेतकरी कडधान्य घेत आहेत, परंतु कडधान्यानंतर आपल्याला आज तेलबिया घेण्याची आवश्यकता आहे आणि तेलबिया हा एखादा शेतकरी नव्याने सुरुवात करतो, मग व्यापार त्याला उपलब्ध होणे कठीण जाते.
बरोबर. हं, हं. हं.
त्याच्यामुळे काय आहे की बा म्हणजे ग्रुप तयार करून जरी आपण तेलबियाची शेती केली तर मार्केट आपल्याला अवेलेबल होईल आणि आपल्याला अडचण जाणार नाही.
नक्कीच. अजून आपण चर्चा करूच, पण तत्पूर्वी वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. दर्शक हो, तुम्ही कुठे जाऊ नका, बघत रहा कृषी दर्शन.
सर, रब्बी पिकात, रब्बी हंगामात तेलबिया पिकांमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांचं काय महत्त्व आहे?
आज आपल्याला तेलबियाचं चांगलं उत्पादन घेण्याकरता म्हणजे पुरेपूर उत्पादन घेण्याकरता आपल्याला एक सूक्ष्म अन्नद्रव्यांकडे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
बरोबर.
कारण NPK हा जो लागते हा तर त्यांचा बेसिक रिक्वायरमेंट आहेच, परंतु सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे पिकापिकानुसार वेगवेगळं असते.
हं. हं.
तेलबिया पीक आहे, जो आपण विचार करतो की तेलबिया पीक, तेलबिया पिकांमध्ये सर्वात आपला उद्देश जो आहे हा बियाणांमध्ये तेलाचे प्रमाण वाढणे.
हं. हं.
मग हे कशाने वाढेल, हे वाढेल कशाने, तर याच्याकरता आपल्याला सल्फरचा फवारणी म्हणजे फवारणी म्हणा, फवारणीमध्ये पण मिळते, फवारणी म्हणा किंवा खतामध्ये सल्फर टाकणे महत्त्वाचे आहे.
हं. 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 हं.
त्याच्यामध्ये तुम्ही बोरान आहे, परत बोरान काय करते किंवा जो पॉलिनेशन आहे तो व्यवस्थित करण्यास मदत करते आणि त्यामुळे शेंगांची संख्या जास्त होते.
हं.
झिंक आहे, तर झिंक काय करते की हा प्लांटची जे रूट डेव्हलपमेंट आहे, मुळांची संख्या वाढवणे आणि मुळांची योग्य वाढ केल्यामुळे एकंदरीत झाडांची वाढ व्यवस्थित होते आणि पुरेपूर चांगल्या उत्पन्नाकरता आपल्याला हे मायक्रोन्यूट्रिएंट किंवा सूक्ष्म जे खत आहेत ते महत्त्वाचे ठरतात.
हं. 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 अच्छा. पण सर, कोणाला जर कमी पाण्यात कुठलं पीक टिकवायचं असेल तर त्याच्यासाठी काय उपाय आहेत?
एकंदरीत शेतकरी बंधूंनो, हे जी पिकं आहेत ही कमी पाण्यातच येणारी आहेत, कारण शापलावर आहे म्हणजे करडई आहे, मोहरी आहे आणि जवस आहे, तर ह्या पिकाला 2 ते 3 पाण्याचीच आवश्यकता आहे.
हं. अच्छा. हं. अच्छा.
त्याच्यामुळे काय झालं की आपल्या शेतकऱ्यांना जरी पाण्याची उपलब्धता नसेल तरीही आपण पेरताना योग्य वेळी जरी पेरणी केली म्हणजे काय होईल की बा खरीपाचा जो पाणी आहे, खरीप पीक निघाल्यानंतर जी जमिनीचा ओलावा आहे तो आपल्या पिकाला योग्य वेळी पेरल्यामुळे मदत करेल.
हं, हं. हं. हं, हं.
पाणी देते वेळेस शेतकऱ्यांनी 30, 60 आणि 90 अशा दिवसांनी जरी गॅपमध्ये फरकाने जरी आपण पाणी दिलं तर आपल्या पिकाला योग्य अशी वाढ मिळते.
हं, हं.
तरीही आपल्याकडे पाण्याची उपलब्धता कमी असेल तर शेतकऱ्यांनी तुषार सिंचनाचा वापर करावा.
हं. अच्छा.
कारण काय होते की तुषार सिंचनामध्ये पाणी कमी लागतो, बियाण्याची उगवण क्षमता चांगली होते.
हं. हं.
सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे तुषार सिंचनाचा फायदा म्हणजे असं की बा तणांचा त्रास कमी होतो.
अच्छा.
त्याच्यामुळेच शेतकऱ्यांना जो मॅनेजमेंट आहे, खर्च आहे उत्पादन घेण्याचा, तो कमी होतो.
हं. पण आता काढणी झाली तर त्याची नंतर साठवणूक कशी करायची?
साठवणूक करण्याकरिता शेतकऱ्यांना ऑइल मिल असलं म्हणजे ऑइल सीड क्रॉप असल्यामुळे त्याचा साठवणूक करताना त्याला वाळवणे महत्त्वाचं आहे शेतामध्ये, कारण ऑइल असल्यामुळे त्याला 7 ते 8% त्याचा मॉइश्चर येईपर्यंत त्याला साठवणे आवश्यक आहे आणि नंतरच त्याची मार्केटिंग करणे किंवा कुठेही स्टोअर करून ठेवणे किंवा साठवून ठेवणे योग्य ठरते.
हं. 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 पण मग सर, रब्बी पिकात त्याचा खर्च किंवा नफा हा किती अपेक्षित असू शकतो?
रब्बी पिकात म्हणजे आपण तेलबिया पिकात बोलत आहोत, तर तेलबिया पिकांमध्ये काय आहे किंवा हे जे पीक आहेत, करडई झालं, मोहरी झालं आणि जवस.
हां.
तर ह्या पिकाला रानटी जनावरांचा त्रास नाही. त्याच्यामुळे एकंदरीतच शेतकऱ्यांना दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष देण्यामध्ये मदत मिळते.
बरोबर.
म्हणजे शेतकरी आपले महाराष्ट्रातले अल्पभूधारक शेतकरी आहेत, तर यांना शेतीसोबतच एक पूरक व्यवसाय करणे आवश्यक आहे.
हं, हं. हं.
मग यांना लक्ष देण्याकरता नुसतं शेतीवर अवलंबून चालणार नाही.
हं.
तर मग अशी पिकं आपण घ्यायची की त्यांना जनावरांचा त्रास लागणार नाही, त्यांना खाणार नाही जनावरं.
बरोबर. हं.
त्याच्यामुळे आपण तिथं जास्त बिझी राहण्यापेक्षा आपण आपल्या जोडधंद्याकडे जास्त लक्ष देऊ शकतो.
हं.
तर हे जी पिकं आहेत यांना कमी खर्चात, कमी कालावधीत आणि कमी नियोजनामध्ये घेण्यासारखी ही पिकं आपण घ्यायला पाहिजे.
हं. सर, जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सल्ला देताना मी एवढेच म्हणेल की रब्बी हंगामामध्ये आपल्या ह्या तेलबिया पिकांकडे शेतकऱ्यांनी बघणं आवश्यक आहे.
हं.
कारण कडधान्य ही एकच एक कडधान्य घेण्यामुळे जमिनीची सुपीकता कुठंतरी कमी झालेली आहे. त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जे खाण्यास रोज आहारात तेल महत्त्वाचं आहे ते आपल्याकडे कमी आहे, आपल्याला आयात करावे लागत आहे.
हं. बरोबर. बरोबर.
तर आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये हा वातावरण जरी अनुकूल असेल तर मोहरीसारख्या तेलबिया पीक घेण्यास काही अडचण नाही.
हं.
कारण सोबतच आपण हे तेलबिया पीक घेतल्यामुळे आपल्याला याच्यावर उद्योग तयार करता येते.
हं.
तेलघाणी टाकून आपण याच्यावर उद्योग तयार करू शकतो, आपल्या घरच्या लोकांना याच्यात काम मिळू शकते.
हं.
अशामुळे काय होईल की आपल्याला आर्थिक मिळकत चांगली येईल.
तर शेतकरी बांधवांनो, योग्य फवारणी केली आणि त्यासोबतच तज्ज्ञांचा योग्य सल्ला घेतला ना, तर या दोन्हीच्या उपयोगाने तुमचं उत्पादन नक्कीच वाढू शकतं. सर, तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि आम्हा सगळ्यांना मोलाची माहिती दिली, त्याबद्दल दूरदर्शनतर्फे तुमचे खूप खूप आभार.